नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली आहे छप्पन क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे चाळीस क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे चारशे एकोणीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अठरा रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे तीन हजार तीनशे एकावन्न क्विंटल, किमान दर चार हजार पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक चार हजार एकशे पन्नास रुपये.